अकोल्याच्या पातूर तालुक्यातील आलेगाव, नाथनगर व गोळेगाव परिसरातील पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न, रस्त्यांवरील खड्डे आणि गटारांची दयनीय अवस्था या मूलभूत सुविधांच्या अभावामुळे तेवीस ऑगस्ट शनिवार रोजी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतचा निषेध व्यक्त केला. शेकापूर फाटा ते आलेगाव ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत काढलेल्या हंडा नगर मोर्चात महिला, युवक, शालेय मुले मोठ्या संख्येने सहभागी झालेत. दूषित पाणी आणि अस्वच्छतेमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला असून ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनाची थेट दखल घेत जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी सीईओंना कारवाईचे आदेश दिलेत. त्यानुसार प्रभारी गट विकास अधिकारी आलेगावात दाखल होऊन ग्रामस्थांचे म्हणणे शांततेने ऐकले व समस्या सोडविण्याचे आश्वासन दिले.
माझ्या गावाची अशी समस्या आहे की आमच्या गावाला पाण्याची भरपूर समस्या आहे. तर आमच्या हिरीवरून पूर जे गेलेला आहे, पूर गेला तर आम्हाला आठ दिवस झालं पाणी नाही पियाला. गोळेगावला पाण्याला गेले की गोळेगावचे लोक म्हणतात लाईन नळ सोडणार वाल्याच्या घरी जा. नळ सोडणार वाल्याच्या घरी गेले की ते सांगतात आम्हाला ग्रामपंचायतमध्ये सरपंचाला भेटा. सरपंच स्वतः स्वयं मी फोनवर बोलले, सरपंचाने सांगितलं तुम्ही सबस्टेशनला जा लहीन मनाजवळ. तर आम्ही कोणाला समस्या सांगायची? असं सरपंचाजवळ जर आलं तर हे सरपंच असे राहत नाही. दोन दोन तीन तीन चक्र आमच्या ग्रामपंचायतला झाल्या, पण आतापर्यंत आम्हाला सरपंच भेटत नाही. सरपंचाच्या घरी जरी आम्ही गेलो तरी सरपंच आम्हाला भेटत नाही. मग आम्ही समस्या कोणाला सांगायच्या? आमच्या समस्या अशा आहे, आमच्या नदीला वरून फुल आहे गोळेगावला येणार, त्या फुलाची समस्या अशी आहे, त्या दिवशी पूर आला, मुलं बाळ आमचे सगळे उपात आपशी होते, एवढा आमचा समाज घाबरला. म्हणजे हिकून नदीचं पाणी पूर्ण झालं, तिकून नदीचं पाणी पूर्ण झालं, आम्हाला जायची सुविधा कुणीकडेच नाही. तर आमचे मुलाबाळांचं शिक्षण सुद्धा होत नाही चार महिन्याचं. गोळेगावला सुद्धा फुल नाही, आलेगावला येण्याची सुद्धा सुविधा नाही. मग आम्ही लोकांनी काय करायचं आता? असं सांगितल्यावर तुम्ही आमची समस्या घेतच नाही, मग आम्ही आता काय करायचं?
मोर्चा आणला ना आता.
आता मोर्चा आणला तर आता आमचा सरपंच नाही, आता आमचा सरपंच आम्हाला भेटवा. आता तुम्ही, आम्ही सरपंचासोबत दोन शब्द बोलतो.
उद्या येईल सरपंच आता आल्यावर.
हा.
की आज इथं सरपंच आहे का कोणी मेंबर तरी या सत्तेतला कोणता या ठिकाणी? त्यांना तरी या ठिकाणी राहिलेलं पाहिजे का नाही? आज घरकुलची योजना चालू आहे गावात. एका घरात जर चार घरं दिल्या जातात आणि एखादा व्यक्ती जर माया जोडला गेल्या जातात तर तो म्हणतात की अरे तुझ्या मावशानं तुला घर काढलं. सरपंच म्हणते की तुझ्या मावशानं तुला घर काढलं. सांगा आता की जर एखादा व्यक्ती त्याचं घर नाही, त्याच्या घराला फूल लागलेला आहे, फूल लागलेला आहे आणि तो त्याची समस्या जर मांडायला जातात तर म्हणतात तुझ्या मावशानं तुझ्या घराचा फोटो नाही काढला त्या मागच्या पाच वर्षात. असं एक घर नाही आहे या आल्या गावातलं की त्या घराचा फोटो काढला गेला आणि आणि त्याचं घर लिस्टमध्ये टाकलेलं नाही आहे म्हणून फक्त राजकारण म्हणून एकमेकाला बदनाम करायचे प्रयत्न असे करणं हे योग्य नाही आहे त्या सरपंचाचे.
हा खरं खरं आहे ना की आज एवढे लोक जमले, या लोकांचं काम आहे ना इथे राही ना, प्रशासनाचं काम आहे ना. आज तो एक तिथं फक्त एक चपराशी आपला कलर काय काय करेल तो बिचारा या ठिकाणी. हा कालपासून एवढी चर्चा आहे, कालपासून ते तिथं पोळ्यासारखा दिवस आहे, त्या ठिकाणी त्या लोकांना पाण्याच्या भरणे भरून हे दाखवलं एवढं मग टँकर एक सामान्य व्यक्ती त्या ठिकाणी पाणी पाजते, पण या ग्रामपंचायतीला साधी एक मोटर बसून तिथं उपसा का एक इंजन किंवा आज सौर ऊर्जा लागलेला लाईन नसेल तर सौर ऊर्जावर एखाद्या ठिकाणी टँकर, माझ्या शेतात रोडवर शेत आहे, त्या ठिकाणी जर म्हटलं तर टँकर भरून तिथं पाठवला गेलं असतं ना, पोळ्यासारखा दिवस त्या चांगला झाला असता. पण या लोकांना जर हे समस्या समजत नाही तर यायला म्हणावं काय आज या ठिकाणी, हाय प्रश्न पडेल आहे.
इथं जमलेल्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक व्यक्तीला माझं मनापासून अभिनंदन आणि मनापासून रामराम. सगळ्या लोकांना एक मा-, माझ्या गोळेगाव नाथनगर येथील समाजाने जो आज मोर्चा काढलेला आहे तो सगळ्या गावकऱ्यांनी, आले गावकऱ्यांनी सहकार्य केलं, सगळे गावकरी आलेले आहेत. आणि जे अकोला जिल्ह्यातील आलेगाव गट ग्रामपंचायत सतराची बॉडी असलेलं गाव, चांगले चांगले कार्यकर्ता, चांगले चांगले लोक आपल्या गावात असताना सुद्धा आज माझं भटक्या समाजाचं, भटक्या मुक्त समाजाचं गाव नाथनगर या गावाची अशी समस्या आहे, जितक्या समस्या असेल तेवढ्या समस्या माझ्या गावात सापडतील, अशी एकही समस्या नाही की ती माझ्या गावात नाही म्हणून. आज डिलिव्हरी जर बाई जर ती पुराच्या टायमाला जर गावात पूर आला, तिला जर कुठं दवाखान्यात न्या-, न्यायचा काम आला, अटॅक जर कोणाला आला, तो माणूस वाचणार नाही, ती बाई वाचणार नाही, कारण की जायला रस्ताच नाही, चौकून पाण्यानं घेरलेला आहे. असं माझं गोळेगाव नाथनगर आहे.